नमस्कार, मी स्वाती कर्वे, स्वाती कर्वे छंद फिरण्याचा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मागच्या भागात माझी भाची रुचिता काशीकर हिनी तुम्हाला डॉल्फिनच्या प्रवासाला नेलं होतं. आज आम्ही दोघीजणी तुम्हाला कासवांचा किनारा दाखवणार आहोत. रुचिता कॉम्प्युटर सायन्स MSc झालेली आहे आणि ती माझ्या या कामामध्ये मला खूप मदत करते. तर आपण बघूया रासअल्जिंझ कासवांचा किनारा. फावल्या वेळात मासिकं चाळत असताना मला दोन ठिकाणं वेगळी वाटली. एक होतं ऑस्ट्रिच फार्म, म्हणजे जिथे शहामृगाचं पालन करून त्याची पैदास केली जाते, आणि दुसरं होतं कासवांचा किनारा, म्हणजे जिथे कासवं अंडी घालतात आणि त्यांना पूर्ण संरक्षण दिलं जातं. सहसा कासवांचे किनारे हे पूर्व दिशेला असतात. ओमानचा पूर्वेचा समुद्र किनारा खूप मोठा असल्यामुळे तिथे कासवं दिसण्याची शक्यता अनेक पटींनी वाढते. दूरच्या अंतरावर एका दिवसात जाऊन परत येता येत नाही, म्हणून गर्दी असली तरी अशा ठिकाणी सुट्टीला जोडूनच जावं लागतं. रासअल्जिंझ मस्कतपासून 350 किलोमीटर असलं तरी तिथे जायला 5-5.5 तास पुरतात. गुरुवारी दुपारचं जेवण करून निघालो तर संध्याकाळचं खाणं, रात्रीचं जेवण लागणारच होतं. दिवसाउजेडी गेलं तर तिथे राहण्यासाठी चांगली जागा शोधता येते. तो मार्च महिना होता, म्हणजे त्यांचा सीझन नव्हे. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यात जर तिकडे जायचं झालं तर तिथे 400-500 माणसं तरी बीचवर सहज असतात. खरं तर तेव्हा जाऊन तिथे कासवांनी भरलेला किनारा बघणं ही एक वेगळी मजा असते, अनुभवण्याची गोष्ट असते. पण कासवांनी अंडी घालण्याचा कार्यक्रम शांतपणे बघायचा झाला तर मात्र असा ऑफ सीझनच बरा. सुभाषकडे बरोबर न्यायच्या सामानाची यादी सामानासकट तयार असते. आम्ही आलो की सामान खाली आणू म्हटलं तरी त्याने आधी बरंचसं सामान गाडीत भरलं होतं. समोरच्या रावस्कोमधून थोडं सामान घेतलं आणि त्यांचं 4 व्हील ड्राईव्ह गाडीतून आमचा प्रवास सुरू झाला. वाटेत पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून तिथल्या स्टोअर्समधून कांदे, बटाटे, टोमॅटो, काकडी अशी सँडविचची जय्यत तयारी घेतली. बटर, सूप मिक्स, डिपडीप चहा, कॉफी मिक्स, इलेक्ट्रिकची शेगडी, टेंट वगैरे बरोबर होतंच. स्लीपिंग बॅग्स होत्या, पिण्याचं भरपूर पाणी होतं. जाताना वाटेत फार काही मिळत नाही, कारण तिकडे गाव, तिथे शाळा, हॉस्पिटल असं जरी असलं तरी भाजी मंडई मात्र नाही.
तिथे पोचल्यानंतर अगदी छोट्या स्टोअर्स कम मॉलमध्ये अगदीच आवश्यक तेवढ्या गोष्टी मिळतात. बऱ्याचशा निर्जन रस्त्यावरून काही अंतर पार करून गेल्यानंतर गावाच्या खुणा मागे पडल्या की हा बीच जवळ येतो. याला रासअल्जिंझ असंही म्हणतात. हे ठिकाण म्हणजे अश शार्किया दक्षिण गव्हर्नर. जाताना निळाशार समुद्र खूप वेळ आपल्याला साथ देत असतो. पलीकडे निरभ्र आकाश. आत जाण्यापूर्वी एक छोटंसं दुकान लागतं, तिथे अत्यावश्यक गोष्टी होत्या. सँडविचसाठी बटर मात्र मिळाली नाही. आमच्या गाडीत ते गार राहण्याची सोय होती म्हणून आम्ही ते आणू शकलो. नाव नोंदवून फी भरून वाळूच्याच रस्त्याने आत प्रवेश करायचा. आत वळल्यानंतर भलं मोठं मैदानच समोर पसरलेलं असतं. बीच म्हणायचा खरा, पण समुद्र मात्र दर्शन देत नाही. उलट त्या कॅनॉपीज अंतरांतरावर दिसत होत्या, म्हणजे झोपड्याच म्हणायच्या त्या. अंदाजे 8 बाय 8 फुटांच्या, 3-4 फूट उंचीची तीन बाजूंनी जेमतेम आधाराला बांधलेली भिंत आणि वर फक्त लाकडी चौकटी. चार कोपऱ्यांना थोडंसं विटकाम असतं आणि वरच्या बाजूला बांबूचं छप्पर. उंची ही जेमतेम 8 फूट असते. तीन बाजूंना छोटासा कट्टा बांधून काढलेला. एका कोपऱ्यात इलेक्ट्रिकचा पॉइंट होता, त्यामुळे आमच्या हॉटप्लेटचा छान उपयोग करून घेता आला. झोपडीच्या मधोमध दोन माणसं आरामात झोपू शकतील एवढं मोठं टेबल आणि त्याला दोन्ही बाजूंनी बाकं जोडलेली. झोपड्यांमध्ये खाजगीपण राखण्याइतकं अंतर असतं आणि प्रत्येकीचं तोंड वेगळ्या दिशेला असतं. त्या कॅनॉपीज म्हणजे अशा प्रकारच्या आहेत. इथे टेबलही बाहेर काढलेलं दिसतंय आणि त्याला जोडलेले बाक पण दिसतायत. दोन झोपड्यांमध्ये खाजगीपण राखण्याएवढं अंतर आणि प्रत्येकीचं तोंड वेगळ्या वेगळ्या दिशेला. अशा 25 एक झोपड्या तरी तिथे नक्की असतील. शिवाय जरा आणखी दूर अंतरावरती तंबूसारख्या दिसणाऱ्या मोठ्या झोपड्या, त्या ग्रुपसाठी असतात. तिथे तरुण मुलं खूप मोठ्या संख्येने येतात आणि ओमानी किंवा पाकिस्तानी कुटुंबही खूप मोठी असतात. लोक तिथे येताना भरपूर सामान घेऊन येतात. पण 2011ला गेलो त्यावेळेला हे सगळं मैदान साफ झालं होतं. तिथे टोलेजंग 5 स्टार हॉटेल तयार झालं होतं. या सुविधा खूप महाग असतात. शिवाय आता तिथे बाहेरून खाण्यासाठी काही आणलेलं चालत नाही. पैसा कमावण्याच्या जागा आणि संधी या कोणीच सोडत नाहीत. घाईघाईने आल्यासरशी दिवा लावलेली एक छान झोपडी आम्हाला मिळाली. टेबल आधीच बाहेर काढून ठेवलेलं होतं. पाण्याचं पिंपळ ठेवण्याची जागा, आत वावरायची सोय, हे सगळं अनायसेच झालं. वाळवंटच असल्यामुळे हवेबरोबर वाळू सतत उडत असते. छोट्या झाडूनी कट्ट्यावरची वाळू साफ करून घेतली. थोडी मांडामांड करून चहा कॉफी घेतली. फोडणी घालून आणलेल्या खिचडीचा कुकर हॉट प्लेटवर चढवला आणि सँडविच करायला घेतलं. सोबत आम्ही तंबूही आणला होता. तो कुठे कसा ठोकता येईल हे पाहून वाऱ्याच्या दिशेचा अंदाज घेऊन जरा हुश्य केलं आणि सँडविच खायला घेतलं. तेवढ्यात एक अरबी गाईड घाईघाईनी बोलवायला आला. मग हातातलं सँडविच तसंच ठेवून शक्य तितकी झाकपाक करून आम्ही त्याच्या मागोमाग निघालो. तिथवर जाण्याआधी गाईडच्या एका जोडीनी दोन कासवं हेरून ठेवली होती. साधारण अर्धा किलोमीटर चालल्यानंतर दोन ग्रुप करू असं तो म्हणाला खरा, पण त्याने आम्हाला तसंच उभं केलं आणि समोरून आलेल्या चार गोऱ्या लोकांना घेऊन ते एका दिशेने गेले आणि मग दुसऱ्या लोकांबरोबर आम्ही दुसऱ्या दिशेने. एका मोठ्या डोंगराला वळसा घालून गेल्यानंतर पलीकडे गेलो तेव्हा कुठे समुद्र जवळ आला, पण भोवताली मिट्ट काळोख होता. मिणमिणत्या टॉर्चच्या प्रकाशात गाईड आम्हाला घेऊन चालला होता आणि त्याच्या मागे ही 20-25 माणसांची पलटण. इथे आवाज नको म्हणून मागे उभे असतानाच त्याने आम्हाला कासवासंबंधीची बरीच माहिती सांगून ठेवली होती. समुद्रातून बाहेर पडून वाळूत येऊन जागा शोधून बसायला कासवांना केवळ 20 ते 30 मिनिटं पुरतात. अतिशय सावधपणे चाहूल घेत त्यांची हालचाल होत असते. कुठलाही आवाज किंवा थोडासा उजेडसुद्धा त्यांना त्रासदायक ठरू शकतो, म्हणून ती रात्रीची वेळ पसंत करतात. माणसांचा धोका कमी आणि प्राणी पक्ष्यांचा वावरही तेव्हा फारसा नसतो. तुम्ही जर एखाद्या कासवाला समुद्रातून बाहेर येताना बघितलं तर असाल तिथेच शांतपणे उभे राहा आणि नंतर कासवाच्या मागून रांगत जा. त्याच्या दृष्टीस पडू नका किंवा फोटो काढायचा प्रयत्नही करू नका. ती बिथरली तर अंडी न घालताच परत समुद्रात जाऊ शकतात. अशी माहिती तिथल्या मासिकात, पत्रकातही दिलेली असते. काही किनाऱ्यांवर कासवांची संख्या कमी होऊ लागल्यामुळे अधिक काळजी घ्यावी अशी अपेक्षा असते. कासवांचे अंडी घालण्याच्या जागा बऱ्याच असतात. रास अल हाद या मोठ्या 3 जागांपैकी एक किनारा समजला जातो. मसिरा आयलंड हे सर्वात मोठं केंद्र. तिथे वर्षाला 3 लाख कासवं अंडी घालून जातात असं म्हणतात. परंतु पर्यटनासाठी विकसित केलेला आणि प्रवेशासाठी आणि परत जाण्यासाठी एकच प्रवेशद्वार असलेला, त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने योग्य असा ओमानचा हा एकच किनारा आहे. इथे आम्हाला कासवं नक्की अंडी घालताना दिसणार अशी खात्री वाटत होती. एका कासवीपाशी आम्ही येऊन थांबलो. तिच्या मागच्या बाजूने अर्धवर्तुळाकार उभे राहिलो. तिच्या दृष्टीच्या टप्प्यात आता कोणीच नव्हतं. गाईड माहिती सांगत होता.
आणि आम्ही चकित होऊन पाहत होतो. कासवांचं आयुष्य 100 वर्षांचं. वयाच्या 70पर्यंत ती अंडी घालतात. या सागर किनाऱ्यावर येतात ती ग्रीन टर्टल्स असतात. कासवांमध्ये लाल, हिरवे असे काही रंग नसतात. त्यांच्या मांसांच्या वरून त्यांच्या जाती ओळखल्या जातात. ही अनुभवी माणसं कदाचित त्यांच्या पाठीवरच्या नक्षीवरून त्यांच्यातला फरक ओळखत असतील. आपल्याला मात्र लहान कासव, मोठा कासव एवढाच फरक कळतो. आमच्या समोरचं कासव ग्रीन टर्टल होतं. ते मोठ्या घमेल्या एवढं होतं. तिथे येऊन बसल्यानंतर कासव पुढच्या पायांनी माती मागे टाकायला लागतं. अशी सुरुवात करताना त्याच्या अंगावर वाळू उडत असते आणि मग अंधारात ते दिसत नाही, ओळखू येत नाही. मग ते स्वतः त्या वाळूच्याच पातळीला येईल असं सुरक्षितपणे बसतं. मागे वाळू टाकत असताना ती माती त्याच्या डोळ्यात जाते. ते स्वच्छ करण्यासाठी कासवीच्या डोळ्यातून चिकट द्रवपदार्थ स्रवत असतो. म्हणून अंडी घालताना कासवी रडते असा प्रवाद निर्माण झाला आहे. पुढच्या पायांनी असा खड्डा करून झाला की मग ती मागच्या पायांनी खड्डा करू लागते. अधेमध्ये विश्रांती घेते. अशा वेळी फ्लॅश न पाडता तुम्ही फोटो काढू शकता. परंतु 50 मीटर अंतरामध्ये दुसरं कुठलंही कासव असेल तर ते तुमच्या या हालचालींनी बावरून जाऊ शकतं. आम्ही गेलो तेव्हा कासवीचं खड्डा करण्याचं काम पूर्ण झालं असावं. त्यानंतर 5च मिनिटात ती अंडी घालायला सुरुवात करते. अंडी घालत असताना मागचे पाय ती अविरतपणे हलवत असते.
अशा वेळी कासव कुठल्याही प्रकारे विचलित होता कामा नये. हे चालू असताना गाईड मात्र त्याच्या डोळ्यांवर टॉर्च मारत होता, त्याला हात लावत होता आणि त्यामुळे त्याला कसा काहीच फरक पडत नाही, ते जवळजवळ समाधी अवस्थेत असतं असं सांगण्याचा त्याचा प्रयत्न होता. नको नको म्हटलं तरी लोक फोटो काढत होते. मधूनच एखादा फ्लॅशही उडत होता. त्यामुळे आमचं मन त्यातून उडून आम्ही मागे मागेच राहणं पसंत केलं. एक कासवी एका वेळी 100 अंडी घालते, कारण पिल्लं वाचण्याचं प्रमाण खूपच कमी असतं. समुद्राच्या गरम वाळूत ती आपोआपच उबवली जातात. टेबल टेनिसच्या बॉलपेक्षा थोडी मोठ्या आकाराची चकचकीत काहीशी पारदर्शी अंडी खाण्यासाठी कोल्हे टपलेले असतात. म्हणून अंडी खोलवर घातल्यानंतर ती वाळूने झाकून कोल्ह्यांना फसवण्यासाठी त्याच्या पुढे एक खड्डा करून ठेवते असं म्हटलं जातं. 55 दिवसांनी अंड्यातून पिल्लं बाहेर येतात. कित्येकदा त्यातील 10%च फक्त समुद्रात जातात. ती पुन्हा या किनाऱ्यावर येतात ती 50 वर्षांनंतरच, अशी अटकळ आहे.
खड्डा करत असताना एक एक करत पाय खोलवर घालून कासव माती झटक्याने बाहेर फेकत होतं. त्यानंतर ते त्या खड्ड्यावर बसणार आणि अंडी घालणार. अशा वेळी त्याच्या मागे आणखी एक खोल खड्डा करून मग तो त्याच्या खड्ड्याला जोडून ती अंडी पडत असताना गाईड म्हणे आपल्याला प्रत्यक्ष दाखवतात. पण त्यासाठी माती खूपच घट्ट असावी लागत असणार. अशा वेळी आपल्याला भरपूर पेशन्स ठेवावा लागतो. पण कासव खड्डा खोल करायला बघत होतं आणि वरून वाळू पुन्हा पुन्हा आत पडत होती. ती फारच जास्त भुसभुशीत झाली होती. पण शेवटी कासवच त्या खड्ड्यातून बाहेर पडलं. आमची थोडी निराशा झाली, पण तोपर्यंत त्याचं बरंच कसब आम्हाला बघायला मिळालं होतं, त्यामुळे फारसं वाईट वाटलं नाही. तेवढ्यात गाईड कुठून तरी एक अगदी छोटं एखाद्या दिवसाचं पिल्लू घेऊन आला. त्याला खाली वाळूवर सोडून तो त्याच्यासमोर जमिनीवर टॉर्चचा प्रकाश टाकू लागला. तो ज्या दिशेला टॉर्च नेईल तिकडे ते पिल्लू जात होतं. अशा प्रकारे पहाटे फटफटत असतानाच पिल्लं कशी पाण्याच्या दिशेने जातात याचं ते प्रात्यक्षिक होतं. आता गाईडही कंटाळला असावा. आता कुणीच पुन्हा बाहेर पडायचं नाही, सगळे आपापल्या झोपडीत जा, तुम्ही पहाटे 5 नंतर पुन्हा समुद्रावर येऊ शकता, असं सांगून डोंगरापलीकडे आम्हाला झोपड्यांच्या दिशेने सोडून तो निघून गेला. तोवर त्याच्या जोडीला आपलं काम संपून दुसराही एक गाईड आला होता. मस्कतमध्ये पर्यटन वाढवण्याचे प्रयत्न तेव्हाही चालूच होते. पण एक भीती वाटत राहिली की लोकांचे बोलण्याचे आवाज हळूहळू वाढत जातात. अंड किंवा पिल्लू बघून आश्चर्याने काढलेले चित्कार, चमकणारे टॉर्च, क्वचित उडणारे कॅमेरा किंवा मोबाईलचे फ्लॅश यांच्या प्रादुर्भावामुळे कासवांना धोका निर्माण होऊ शकतो.
ही अशी छोटी छोटी कासवांची पिल्लं असतात. ती उजाडल्यानंतर सूर्यकिरणांच्या दिशेने किंवा टॉर्च टाकला तर प्रकाशाच्या दिशेने अशी जायला लागतात. रात्रीचे 10 वाजले असतील. आम्ही आमच्या झोपडीत परतलो. आता खादी मागच्या पानावरून पुढे सुरू करायची, पण आम्ही तयार करून ठेवलेलं सँडविच त्याला गुंडाळलेल्या प्लास्टिक कागदासह गायब झाल्याचं लक्षात आलं. एरवी कुत्रे किंवा माकडाचं काम वाटणारं हे काम इथे कोल्हे करतात. माणसांना तसा त्यांचा त्रास नसतो, पण माणसं नसताना खाण्याचे पदार्थ शोधण्याचं काम मात्र ते अजिबात सोडत नाही. पहाटे 5 वाजता उठून समुद्रावर जाण्यात वेगळीच मजा असते. तसे निघालो. बरंच अंतर चालून गेल्यानंतर समुद्र जवळ आला.
थोडं पुढे जाऊन पूर्व सन्मुख झाली की पहाट फुटताना दिसते. एखादं कासव किनाऱ्याजवळ असतं. थोडं उजाडताच ओल्या वाळूत सरपटत गेलेल्या कासवांचे टायरसारखे समांतर पट्टे समुद्राकडे गेलेले दिसतात. आता हे कासवाचा साईज किती मोठा असतो आपल्यापेक्षा. मी त्याच्या शेजारी बसले आणि ते कासव किती मोठं आहे तुमच्या लक्षात येईल. हे आम्हाला तिथे समुद्र किनाऱ्यावरती दिसलं होतं. आणि त्याच्यानंतर हे समुद्राच्या वाळूत जातात ना कासव, जवळजवळ समांतर जातात आणि टायरचे कसे पट्टे उठतात तसे मातीत तसे वाळूमध्ये हे पट्टे उठलेले दिसतात. ठीक आहे. एकुलत्या एका कासवाची हालचाल बघत आम्ही थोडा वेळ तिथे बसून राहिलो. त्याचा आकार पुरता कळावा म्हणून त्याच्या बाजूला बसून फोटोही काढला. थोड्याच वेळात तेही समुद्राच्या दिशेने निघून गेलं. अजून पुरतं उजाडलं नव्हतं. रासअल्जिंझ हे ओमानच्या अतिपूर्वेकडचं टोक म्हणून तिथे सूर्योदय लवकर होतो. काही वेळ तिथेच थांबलो. हवेत आता गारवा जाणवू लागला होता. समुद्र शांतच होता. डावीकडे डोंगरकड्यातून सूर्य उगवताना दिसला. त्याचं दर्शन घेऊन परत जाण्यासाठी 180 अंशात वळलो तर तिकडे आणखी एक चमत्कार बघायला मिळाला. सूर्याची किरणं समोरच्या उंच डोंगरावर पडल्याने तो सँडस्टोनचा डोंगर सोनेरी रंगात न्हावून निघाला होता. ते बघत बघत चाललो. हा सोनेरी डोंगर खरोखरच खूप सुंदर दिसतो प्रत्यक्षात बघताना. ते बघत चालत राहिलो. त्याचवेळी वाळूच्या पसरलेल्या किनाऱ्यावर भल्या मोठ्या कढया वाळूत रुतवून ठेवल्यासारख्या दिसल्या. तशा कासवांच्या अगणित जागा इथे आम्हाला दिसल्या. इथवर ठीक होतं, पण नंतर दिसलेलं दृश्य मात्र खूप उदास करणारं होतं. तिथे छोट्या छोट्या पिल्लांचा अक्षरशः खच पडलेला होता. कित्येक छोट्या पिल्लांचा पिल्लं दिसली की पक्षी डोळे खायला टिपून बसलेले असतात. त्या माऱ्यानी ती बिचारी मरून पडतात. उजवीकडे वळून आम्ही झोपड्यांच्या दिशेने गेलो. आता गरम व्हायला सुरुवात झाली होती. आमचा टेंट आणि ही आमची गाडी म्हणजे सुभाषची गाडी, ह्याच्यातून आम्ही नेहमीच प्रवास करायचो. उशीर होईल तसं ऊन वाढत जातं. पोटात कावळे कोकलायला सुरुवात झालेली असते. आता जवळ खाण्यासारखं काही इंटरेस्टिंग सुद्धा उरलेलं नसतं, म्हणून अशा ठिकाणून कधीही लवकर निघणं चांगलं. तिथल्या आश्चर्य वाटेल इतक्या स्वच्छ स्वच्छतागृहांमध्ये जाऊन आम्ही आमची आवरावर केली आणि चहा बिस्किटं घेऊन रेस्टॉरंटच्या शोधात सूरच्या दिशेने निघालो.
ही सहल जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.